नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी पीकविमा भरण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर पीकविमा कसा भरायचा व पीकविमा भरण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात, पीकविमा भरण्यासाठी शेवटची तारीख किती आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात थोडीशी माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजना ही महाराष्ट्रात राबवण्याबाबतचा एक GR आला होता मित्रांनो. तर या GRनुसार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात राबवण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या संदर्भ क्रमांक 1च्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्य शासन शेतकऱ्याचा विमा हप्त्याच्या वाट्याची रक्कम भरणार आहे. तर इलेक्ट्रॉनिक ट्रॅकिंग व नाव नोंदणी सुरळीत करण्यासाठी शेतकऱ्यांमार्फत विमा हप्त्याऐवजी किमान 1 रुपयाचे टोकन अनिवार्यपणे आकारले जाईल. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांना आता विमा हप्ता हा 1 रुपये टोकन भरायचा आहे मित्रांनो. म्हणजेच बाकीचे विमा हप्त्याची रक्कम हे राज्य सरकार भरणार आहे मित्रांनो. आपण या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून पीक विमा आपला पिकाचे संरक्षण करण्यासाठी भरण्यात येत आहे मित्रांनो. तर सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये घोषित केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून पीक विमा योजनेचा लाभ देण्याकरिता सर्वसमावेशक पीक विमा योजना ही योजना सन 2023-24 पासून राबवण्यास शासनाने मान्यता देत आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता रब्बी हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात हे पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2024-25 साठी पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र हवा आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्यांचं गाव, तालुका, जिल्हा असं टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांची जमीन कोणत्या गावात आहे त्या गावचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर जमीन किती आहे टोटल मित्रांनो हे आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला गावचे नाव, गट नंबर, खाते नंबर, क्षेत्र, पिकांचे नाव, पेरले क्षेत्र आणि लागवडीचा दिनांक म्हणजे पेरणीचा दिनांक टाकायचा आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला शेतकऱ्यांची जमीन कोणत्या गावात आहे ते टाकायचं आहे. गट क्रमांक हा सातबारावरून टाकायचा आहे मित्रांनो. खाते क्रमांक हा सातबारावरती असतो मित्रांनो, तो टाकायचा आहे. आपला कृषी क्षेत्र गावातील मित्रांनो ते आपण टाकायचं आहे. जेणेकरून बघा शेतकरी जमीन 40 टाकायचं मित्रांनो.
क्षेत्र मित्रांनो, पिकाचे नाव जे पीक पेरायचं आहे ते टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर मित्रांनो पेरलेले क्षेत्र हे किती आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपण माहिती भरायची आहे. रब्बी हंगामामधील मित्रांनो आपण जेवढे पिके लावू शकता तेवढे आपण पिके लावू शकता मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील माहिती आपण पाहू शकता. वरीलप्रमाणे मी रब्बी हंगाम सन 2024-25 मध्ये पिकांची पेरणी केली असून सदर पिके यामध्ये कोणताही बदल करणार नाही किंवा सदर पिके यामध्ये फेरफार केल्यास किंवा चूक झाल्यास मी स्वतः जबाबदार राहील. याकरिता पीक पेरा स्वयंघोषणापत्र सादर करीत आहे, अशी या ठिकाणी दिलेली माहिती आहे मित्रांनो. तर याबाबत मित्रांनो आपल्याला 7/12 उतारा 8अ आणि बँक पासबुक एवढे डॉक्युमेंट लागतील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती आजची तारीख टाकायची मित्रांनो आणि शेतकऱ्यांचा सही किंवा अंगठा आणि मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा मित्रांनो. ही झाली मित्रांनो पीक पेरा संदर्भात माहिती. जर आपण मोबाईलवर जर पीक विमा भरत असाल तर माहिती मित्रांनो अशी टाकून आपण अपलोड करू शकता किंवा आपण जर CSC माध्यम म्हणजे CSCमधून जर पीक विमा भरत असेल तर मित्रांनो आपल्याजवळ हे पीक पेरा ते CSCवाले भरून आपोआप अपलोड करतील मित्रांनो. तुम्हाला जर मोबाईलवर पीक विमा कसा भरायचा याबद्दल जर व्हिडिओ हवा असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा, त्याबद्दल एक सविस्तर असा व्हिडिओ येईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दुसरं डॉक्युमेंट आवश्यक आहे मित्रांनो. हे कागदपत्र फक्त सामायिक सहमतीपत्र म्हणजेच जे शेतकऱ्यांचे क्षेत्र हे सामायिक आहेत सातबाऱ्यावरती मित्रांनो जे सामायिक खातेदार आहेत त्यांच्यासाठीच हे फॉर्म आहे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो आपण शेतकऱ्याचे नाव, राहणार, तालुका, जिल्हा आणि शेतकऱ्यांचे ज्या ठिकाणी शेत आहे त्या गावचे नाव, खाते क्रमांक, गट क्रमांक, एकूण क्षेत्र अशी माहिती भरायची आहे मित्रांनो. आणि आपण किती खातेदार आहे त्या ठिकाणी लिहायचे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपले जे खातेदार म्हणजेच जे खातेदार सामायिक आहेत त्या शेतकऱ्यांची खालती नावं टाकायचे मित्रांनो. आणि इकडे उजव्या साईडला शेतकऱ्यांची सही किंवा अंगठा टाकायचा आहे. आणि यानंतर मित्रांनो खालती ठिकाण आणि दिनांक टाकायचा आहे आणि सही करायची मित्रांनो, शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. अशी माहिती अपलोड करायची मित्रांनो. सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरावी अशी माहिती मित्रांनो महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.